तुम्ही जे सांगितलं त्याचं उत्तरच मिळालं नाही.
नाही, दोन गोष्टी अशा आहेत की असा एक मतप्रवाह आहे की ज्या मतप्रवाहामध्ये एकत्रित अशा पद्धतीनं ज्यावेळेला आपण माणसं कलेक्ट करतो. आता आता तरी मगाशी आणखीन एक मुद्दा आपल्याला बोलायचा राहून गेला की बाईक ॲम्ब्युलन्स सुद्धा आपण देतो का, तर वारीत गर्दी इतकी असते की त्या गर्दीतनं ॲम्ब्युलन्स सुद्धा येऊ शकत नाही. अशा वेळेला आपण बाईक ॲम्ब्युलन्स उपलब्ध एवढ्यासाठीच करतोय की ज्या बाईक ॲम्ब्युलन्सच्या माध्यमातून पटदेशी मोटरसायकलवरून सुद्धा जेवढ्या आरोग्याच्या सुविधा आपल्याला द्यायला पाहिजे त्यासाठी आमच्या आरोग्य विभागाचे सगळे जे अधिकारी आपले कर्मचारी आहेत ते मदत करतात. अशा माध्यमातून तिथली तिथली गर्दी, कारण या कोपऱ्यातला माणूस त्या कोपऱ्यात जाईपर्यंत समजा जो उशीर होतोय त्या उशीर किंवा त्या गर्दीतनं त्याला जाता येत नसेल तर अशा वेळेला शेवटी आपल्याला सेवा देणं हा आपला प्राधान्यक्रम आहे, ना की आम्हा सगळ्यांना त्या सगळ्याच्या बाबतीत काही जे एकूण काम आहे त्या सगळ्या कामामध्ये अजून तिथले तिथं जर जागेवर आपण उपलब्धता दिली तर अजून चांगलं होईल, हा त्यातला उद्देश आहे.
उपजिल्हा रुग्णालयात स्टाफ कमी आहे, आपल्याकडे सामान्य रुग्णालय झालं स्टाफ कमी आहे.
मशिनरी आहेत पण स्टाफ नाही.
आणि स्वच्छतेपासून ट्रीटमेंटपर्यंत रुग्णांच्या खूप तक्रारी आहेत. ॲक्च्युली आमच्याकडे बाईट पण आहे. कर्मचारी तिथे येतात, ते गरीब लोक येतात, कर्मचारी हिडीस पिडीस करतात, हिडीस पिडीस करतानाची सुद्धा बाईट आहे. तर
सोलापूरला रेफर केलं जातं पेशंट.
आज सोलापूरला रेफर केलं.
सोलापूरला रेफर केलं.
सध्या एक वर्ष झालं कुलूप लावलेले आहेत शौचालयाला आणि घाणीचं साम्राज्य आहे. त्याचे बाईट आहेत लोकांचे.
आमदार साहेब त्याचे साक्षीदार.
नाही, जर असं असेल आणि उपजिल्हा रुग्णालयाच्या तक्रारी असतात तर आमदार महोदय सुद्धा तेच सांगतायत.
हो.
याच्याबद्दलची वस्तुस्थिती एक कमिटी उद्याच पाठवतो आम्ही. आणि सगळे
साहेब, तुम्ही जरी व्हिजिट दिलं तरी तुम्हाला प्रत्यक्ष लोक सांगतील, रुग्ण सांगतील, रुग्ण सांगतील तुम्हाला आत्ता जरी व्हिजिट दिलं तरी. अशा अवस्था आहे. आज 2:30 वाजता त्यांना सोनोग्राफीला बसवले लोक, आता 4 पर्यंत महिला आहेत. आज 4 वाजेपर्यंत त्यांचं अजून सोनोग्राफी केलेली आहे.
अवस्था काय पंढरपूरची,
इतकी वाईट अवस्था आहे त्या उपजिल्हा रुग्णालयाची.
स्थानिक नागरिकांचा पण लय प्रश्न आहे.
कशासाठी पाणी बंद आहे? बाहेर का जातात? शिजर झालेल्या महिला आहेत, ते महिला सुद्धा बाहेर जाते शौचालयाला. काय अवस्था आहे त्या
रस्ता सुद्धा जायला नसतो तिथं.
हात घालून माऊली फक्त.
साहेब, त्याच्यासाठी तरतूद असते, त्यांना स्वतंत्र पाणी घ्यायचं, स्वतंत्र बोर पाडायची त्यांनी, त्याची तरतूद असते, त्या तरतुदीतनं त्यांना पाणी घ्यायचं. तुम्ही रुग्णांचं पाणी द्यायचं नाही, रुग्णांचं पाणी रुग्णाला दिलं पाहिजे. ते लोक बाहेर जातात. महिला जर एखादी महिला घसरली पडली, शिजर केलेली असती, डिलिव्हरीला आलेली असती, त्याला जबाबदार कोण?
सर, दुसरीकडे केलं जातं सर, माझ्याकडे तो व्हिडिओ आहे. रुग्णांना हिडीस हिडीस फार केलं जातं, ते गरीब लोक तिथे येतात. याबाबत आपण
भयानक विचित्र अवस्था आहे.
ग्रामीण रुग्णालय असेल किंवा सार्वजनिक आरोग्य विभागाच्या सगळ्या यंत्रणांमध्ये स्वच्छतेला प्राधान्य देणं, स्वच्छतेबरोबर एकूण सगळी तिथली लॉन्ड्रीचं काम असेल, मॅनपॉवर असेल, यासाठी आम्ही कालच एक बैठक घेतली. वॉर फुटिंगवरती आम्ही काम करतोय की ज्याच्या माध्यमातून इथलं एकच नव्हे तर अख्ख्या राज्यातल्या सगळ्याच्या सगळ्या हॉस्पिटलमध्ये एकत्रित पद्धतीनं स्टाफ देणं. कारण बऱ्याच ठिकाणी असं झालं की स्टाफ मंजूर असला, बांधून तयार आहे पण स्टाफ नाही. तर या सगळ्याबद्दल सुद्धा आपण अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन केलं की ज्याचा पुढच्या महिनाभरामध्ये अतिशय चांगला रिझल्ट मिळेल. पण इथं जे काही आपण बोलताय आणि जे दिसतंय ते चित्र थोडंसं मला असं वाटतंय की आमच्या यंत्रणेतले काही दोष असतील. जर दोष असतील तर आजच त्याच्यावरती आमचे अधिकारी संचालक महोदय इथं स्वतः आहेत, राज्याचे आरोग्य संचालक, मी त्यांना सांगेन की आजच्या आज याच्याबद्दलचा वस्तुस्थिती दर्शक अहवाल त्यांनी द्यावा. कुठल्याही चुकीच्या माणसाचं म्हणजे शासकीय यंत्रणेमध्ये एवढ्या चांगल्या पद्धतीने सेवा देण्यासाठी खूप निधी देतोय आम्ही, त्यांच्यासाठी खूप चांगल्या पद्धतीचं काम करतो, तर त्यांची जबाबदारी आहे लोकांना अतिशय चांगल्या पद्धतीने प्रामाणिकपणाने सेवा द्यायची.
साहेब, ज्या डॉक्टरचे
जर याच्यामध्ये उशीर किंवा दिरंगाई किंवा जाणीवपूर्वक काही चूक होत असेल तर मी तुम्हाला सांगतो की संचालकांची आज व्हिजिट होईल आणि त्यानंतर रिझल्ट आपल्याला मिळेल.
ज्या डॉक्टरने साहेब भ्रष्टाचार केला त्यांची
अरे हा वायर म्हणजे चष्मा निघाला सगळा.
आणि वारीनंतर सर खूप महत्वाचं आहे.
वारीनंतर आता नियोजन आपण केलं. आजच्या आढावा बैठकीमध्ये आमदार महोदयाने तेच सूचना मांडली की तुम्ही सगळे निघून जात, तुम्ही म्हणजे आम्ही वारकरी संप्रदायातले आमचे सगळे भाविक निघून जातात, आपल्या आपल्या गावी जात आहेत आणि ते गावी गेल्यानंतर मग अडचण अशी होते की इथं सुद्धा जी काही सगळ्या औषधांच्या फवारण्या व्हायला पाहिजे, जी काही आमच्या सगळ्या नागरिकांची काळजी घ्यायला पाहिजे, त्यासाठी सुद्धा आजच्या बैठकीमध्ये आम्ही सगळ्या आमच्या यंत्रणेला आरोग्य विभागाच्या सूचना दिल्या आहेत आणि मला वाटते ती आपल्याला यावर्षी चांगले रिझल्ट मिळतील.
सर, सध्या 17 ग्रामीण रुग्णालय आणि 3 उपजिल्हा रुग्णालयात आहे ना
15 ते 20 लाख भाविक येतात. जर या ठिकाणी जर व्यवस्थित जर आपण त्या गोष्टीकडे लक्ष दिलं नाही गांभीर्यानं तर राज्यात त्या गोष्टीचा प्रादुर्भाव होऊ शकतो. त्यामुळे काही ठोस पावलं आपण उचलणार आहात.
दोन गोष्टींबद्दल मी आपल्या सगळ्यांना स्पष्ट सांगू इच्छितो.
तोडणं ही तोडणं.
कोरोनाची जी काही एकूणच सगळ्या देशभरामध्ये पेशंटची संख्या दिसते आणि त्याच्याबद्दल टीव्हीवरती पेपरमध्ये सुद्धा बऱ्याचशा गोष्टी येतात आणि मग सामान्य माणूस लगेच पॅनिक होतो, कारण कोरोनाची ती लाट बघितलेली माणसं लगेच प्रत्येक गोष्टीला सुद्धा कळत न कळत आता आणखीन काय नवीन त्रास सुरू होईल काय अशी भीती बाळगतो. परंतु ह्या कोरोनाची लक्षणं अत्यंत सौम्य आहेत. सर्दी फ्लू सारखंच याचं काम आहे. जे पेशंट कोमॉर्बिड असतील, कोमॉर्बिड याचा अर्थ की ज्यांना अगोदरचे व्याधी आहेत, अगोदरचे आजार आहेत, तर त्या सगळ्या माणसांना थोडीशी आपण काळजी घेणं गरजेचं आहे. बाकीच्या सगळ्या लोकांना सुद्धा आपण आपल्या आपल्या पद्धतीने आपण नेहमी जशी आपल्या शरीराची आपल्या आरोग्याची काळजी घेतोय तशाच पद्धतीने घ्यायची आहे. कोरोनाचं ते स्वरूप आणि हा कोरोना याच्यामध्ये फरक असल्यामुळं फक्त आपण आपले आरोग्याची काळजी घेण्यासाठी आणि आपल्या फॅमिली डॉक्टरांचा सल्ला घेऊन या सगळ्या कोरोनावरती अतिशय चांगल्या पद्धतीने मात करण्यासाठी सर्वांनी अतिशय चांगल्या पद्धतीने सज्ज राहावं अशी आमची विनंती आहे. आता राहिला दुसरा विषय, की पंढरपूरमध्ये लाखो भाविक येतात, साहजिकच इतके लोक आल्यानंतर मग अशा पद्धतीचा एखादा जर काय आजार होत असेल तर काय करायचं? तर त्यासाठी सुद्धा आमच्या आरोग्य विभागाच्या यंत्रणेनं अतिशय चांगल्या पद्धतीची व्यवस्था केली. आम्ही सगळ्यांची तपासणी करतोय. ही सगळी टीम जी आहे, हजारो जे काही आमचे आरोग्य कर्मचारी याच्यामध्ये काम करतील ते एवढ्यासाठी करतील की अशा पद्धतीचा साथ आजार कुठं वाढू नये आणि वाढत असेल तर तात्काळ त्याच्यावरती उपाययोजना करायला पाहिजे. मग तुमच्या उपजिल्हा रुग्णालयात असेल, इतर सगळ्या रुग्णालयांमध्ये असेल, आम्ही ह्या सगळ्यासाठी सुद्धा जर आवश्यकता पडली तर तिथे तिथं आम्ही कॉट्सची रिझर्व हे तयार ठेवली आहे. आवश्यकता वाटली तर त्या त्या ठिकाणी पेशंट्सला योग्य त्या पद्धतीने औषध उपचार करायचा आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये या आजारानं कुठल्याही माणसाला त्रास होऊ नये यासाठी आम्ही काळजी घेतो.